स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या वरती चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठ्या ठिकाणी अपडेट बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, झेडपी भरतीबाबत सर्वात महत्त्वाची मोठी आपण या ठिकाणी अपडेट बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, झेडपीचं वेळापत्रक खूप दिवसांपासून येत नाही आहे. विद्यार्थ्यांना प्रश्न पडला आहे की आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, ग्रामसेवकची एक्झाम होणार की नाही होणार, आचारसंहिता जवळ आलेली आहे, आमची एक्झाम या ठिकाणी होणार की नाही होणार, असे विद्यार्थ्यांना भीती वाटत आहे. आणि विद्यार्थ्यांना भीती वाटत आहे म्हणून विद्यार्थ्यांना ठिकाणी पावले उचलायला सुरुवात केली आहे. आता पावले कसे उचलले तर विद्यार्थी काय करताय, या ठिकाणी ईमेल पाठवत आहेत. कोणाला, जे मंत्री महोदय असतील त्यांना, प्लसमध्ये मित्रांनो जे विभाग असेल त्यांना या ठिकाणी ईमेल पाठवत आहेत, प्लसमध्ये मित्रांनो कॉलही करताय आणि मागणी करताय की झेडपीचं वेळापत्रक लवकरात लवकर जाहीर करा, आचारसंहितेच्या अगोदर वेळापत्र आलं पाहिजे, आचारसंहितेच्या अगोदर एक्झाम झाली पाहिजे. ह्यासाठी यासाठी विद्यार्थी आता ठिकाणी जागरूक झाले. विद्यार्थी या ठिकाणी कॉल मोहीम राबवत आहे, या ठिकाणी ईमेल पाठवत आहे, ट्विट करताय, मेसेज करताय, जेणेकरून कुठे ना कुठे लवकरात लवकर यावर प्रभाव पडेल आणि लवकरात लवकर झेडपीचे वेळापत्र जाहीर होईल आणि एक्झाम या ठिकाणी कंडक्ट केल्या जातील अशा विद्यार्थ्यांना अपेक्षा आहे. म्हणून विद्यार्थीसुद्धा ठिकाणी आता जागरूक झालेले आहे. पण मित्रांनो अजूनही भरपूर विद्यार्थी ठिकाणी जागरूक नाही आहे. त्यामुळेच मित्रांनो ही अपडेट मी तुम्हाला प्रोव्हाइड करतोय आणि सांगतोय की तुमचे जे झेडपीचे वेळापत्र आहे ते कधी येणार आहे आणि कधी आलं पाहिजे, जेणेकरून मित्रांनो पुढील जी काही सिच्युएशन आहे त्यानुसार तुमचे एक्झाम कधी झाल्या पाहिजे, कधी होऊ शकतात, सविस्तर तुम्हाला माहिती मी प्रोव्हाइड करणार आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम सर्वांनी व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली लाल बटनावरती क्लिक करा, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. तर बघा विद्यार्थ्यांनो, अपडेट अशी आहे, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. हे बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही जर बघितलं तर ईमेल पाठवलेलं आहे. कुठून विद्यार्थी तुम्ही या ठिकाणी बघू शकता, तुम्हाला ठिकाणी पाठवलेलं आहे, कोणी पाठवलं आहे, कुठे पाठवलं आहे, याची तुम्हाला सविस्तर माहिती ठिकाणी पाहायला मिळते. विषय यामध्ये काय आहे, आरोग्यसेवक परीक्षा वेळापत्र जाहीर करण्याबाबत मित्रांनो ठिकाणी ईमेल पाठवण्यात आलेलं आहे. आता मित्रांनो असे भरपूर विद्यार्थी ईमेल पाठवत आहेत, कॉलही करतायत, प्लसमध्ये मित्रांनो मेसेज करतायत, ट्विटही करताय. लक्षात घ्या, आता कशासाठी करताय आणि का करताय याचं कारणही जाणून घ्या. पण विद्यार्थ्यांनो तुम्ही आपल्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन झाला नसाल तर लवकरात लवकर जॉईन व्हा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही फ्रीमध्ये जॉईन व्हा. त्या ठिकाणी तुम्हाला सर्व study material, P D F material, सर्व नोट्स, सर्व अपडेट फ्रीमध्ये मिळत आहेत. भरपूर विद्यार्थी जॉईन झाले, तुम्ही जॉईन झाला नसाल तर लवकरात लवकर जॉईन व्हा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही फ्रीमध्ये जॉईन होऊ शकता. तर अपडेट अशी मित्रांनो बघा, या ठिकाणी ईमेल पाठवलेला आहे. नमस्कार, मी आपणास विनंती करू इच्छित आहे की जर आपण आरोग्यसेवक पदासाठी नियोजित परीक्षेसाठी संबंधित कंपनीला वेळापत्र जाहीर करण्याचे सूचित केले तर आमच्यासाठी फार उत्तम होईल, असं मित्रांनो ठिकाणी विद्यार्थी म्हणत आहे. लक्षात घ्या, कारण निवडणूक आचारसंहिता आदी बाबींचा यावर परिणाम होऊ नये व लांबवू नये असे आमच्यासारख्या परीक्षार्थ्यांना वाटते. तसेच देश पातळीवर वेळापत्र जाहीर करणाऱ्या खाजगी कंपनीला तीच तत्परता आपल्या राज्यात पाळता येईल असे वाटते. प्रशासनाकडून समाधानकारक माहिती मिळत नसल्याने संभ्रम निर्माण होत आहे. तरी आपण ही विनंती ग्राह्य धरून योग्य ती कारवाई कराल ही अपेक्षा आहे.
तुम्ही या ठिकाणी बघू शकता आपला विनीत या ठिकाणी विद्यार्थ्याचं नाव होतं, मी या ठिकाणी हाईड केलेलं आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो काय तर विद्यार्थ्यांची मागणी अशी आहे की आचारसंहिता लागल्यामुळे जर आचारसंहिता या ठिकाणी जर लागली तर आचारसंहितेमुळे ह्या परीक्षा लांबू शकतात, झेडपीचे वेळापत्रक लांबू शकतं, झेडपीचे एक्झाम लांबू शकतात, ते व्हायला नको. तुम्ही या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे आमचा या ठिकाणी विद्यार्थ्यांचा ठिकाणी विचार करणार आहात आणि लवकरात लवकर वेळापत्रक जाहीर करणार ही आमची अपेक्षा आहे. पण खरोखर आम्हाला ठिकाणी भीती वाटत आहे असे विद्यार्थी म्हणत आहे. आम्हाला भीती वाटते की एक्झाम होणार की नाही होणार, कारण आचारसंहिता जवळ आले आहे, वेळापत्राबाबत कोणत्या ठिकाणी हालचाली या ठिकाणी पाहायला मिळत नाही आहे. प्लसमध्ये तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला ठिकाणी पाहायला मिळतं आहे की प्रशासनाकडून मित्रांनो कोणत्याही प्रकारे समाधानकारक मित्रांनो माहिती मिळत नाही आहे. तुम्ही बघू शकता प्रशासनाकडून समाधानकारक माहिती मिळत नसल्याने संभ्रम या ठिकाणी निर्माण झालेला आहे विद्यार्थ्यांमध्ये असं त्यांनी सांगितले आहे. तरी आपण ही विनंती ग्राह्य धरून योग्य ती कारवाई कराल ही अपेक्षा आहे. तर योग्य ती कारवाई म्हणजेच काय, तर कमीत कमी तुम्ही आदेश द्या, कमीत कमी तुम्ही आणखी झेडपीच्या हालचाली सुरू करा, वेळापत्रक कधी येईल याची माहिती प्रोव्हाइड करा आणि वेळापत्र लवकरात लवकर जाहीर होईल, एक्झाम लवकरात लवकर कंडक्ट होईल यासाठी पावले उचला, हीच अपेक्षा विद्यार्थ्यांची आहे. आणि एवढंच मित्रांनो या मेलमध्ये म्हटलेलं आहे. आता याने काय होणार आहे, तर जेवढे जास्त विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारे ट्विट करतील तर कमीत कमी ह्या याची दखल घेतली जाईल की एवढे विद्यार्थी ईमेल पाठवत आहे तर काही ना काही ह्यामध्ये मुद्दा आहे किंवा काही ना काही हा महत्त्वाचा पॉईंट आहे, याचा यावर या ठिकाणी विचार होईल. प्लसमध्ये विद्यार्थी जर कॉल करतील तर काही ना काही विद्यार्थी कॉल करतील, काहींचा कॉल उचलला जाईल, काहींचा उचलला जाणार नाही. आणि जे विद्यार्थी प्रश्न विचारतील की सर आमचं वेळापत्रक जाहीर करा, आमची एक्झाम घ्या, तर मित्रांनो कुठे ना कुठे मंत्री महोदयांनाही वाटेल की खरोखर झेडपीचे अजूनही काही पदांची एक्झाम बाकी आहे आणि महत्त्वाचे हे पद आहे आरोग्यसेवक आरोग्यसेविका, हे पद जर भरले नाही आणि हे पद जर या ठिकाणी खूप उशीर झाला भरायला तर खूप मोठ्या ठिकाणी संकट येऊ शकतं, म्हणून हे पदं भरणं गरजेचं आहे. आरोग्यसेवक आरोग्यसेविका ग्रामसेवक हे पदं खूप महत्त्वाचे, आणि जर हेच पदं भरले गेले नाही तर या ठिकाणी झेडपीची एक्झाम झाली किंवा झेडपीची भरती झाली असं ठिकाणी म्हणता येणार नाही, कारण झेडपीमध्ये मित्रांनो हे पदं खूप महत्त्वाचे आहे, म्हणून हे पदांची एक्झाम होणं गरजेचे आहे. त्यासाठी मित्रांनो मंत्री महोदयसुद्धा ठिकाणी आदेश देतील, जर जास्त विद्यार्थ्यांनी कॉल केले, त्यांना विचारणा केली, त्यांना विनंती केली तर कुठे ना कुठे मित्रांनो तुमची एक्झाम फेब्रुवारी महिन्यामध्ये होऊ शकते, चान्सेस आहेत जर त्यांनी या ठिकाणी मनावर धरलं तर. नाहीतर मित्रांनो तुमची एक्झाम जर आचारसंहिता लागल्या तर आचारसंहितेच्या मध्ये मित्र तुमची एक्झाम या ठिकाणी होते, पण ते घेतील यावर मित्रांनो शंका आहे, लक्षात घ्या. म्हणून विद्यार्थ्यांनो आचारसंहितेच्या अगोदर तुमची एक्झाम झाली पाहिजे आणि तुमचं वेळापत्रकसुद्धा मित्रांनो जानेवारीच्या एंडिंगला आलंच पाहिजे, तरच तुमच्या एक्झाम फेब्रुवारीमध्ये होतील, नाहीतर तुमच्या एक्झाम मित्रांनो होणं खूप कठीण होऊन जाईल, हे लक्षात घ्या. आणि त्या दृष्टीने मित्रांनो विद्यार्थ्यांनी या ठिकाणी ईमेल पाठवायला सुरुवात केली आहे, विद्यार्थी कॉलसुद्धा करताय. आता विद्यार्थ्यांनो तुमचं काय मत आहे यावर, तुमचं काय मत आहे विद्यार्थ्यांनो, काय पावले उचलली पाहिजे किंवा यावर काय पर्याय केला पाहिजे जेणेकरून झेडपीचे वेळापत्रक लवकरात लवकर येईल आणि झेडपीची एक्झाम या ठिकाणी फेब्रुवारी महिन्या महिन्यामध्ये होईल, यासाठी काय केलं पाहिजे, काय पावले उचलली पाहिजे, तुमचं यावर काय मत आहे, तुमचं मत तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवायचं आहे. ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा, कारण विद्यार्थ्यांनो कोणतीही नवीन अपडेट आली झेडपी वेळापत्राबाबत नंतर एक्झामबाबत मी तुम्हाला सर्व अपडेट प्रोव्हाइड करत असतो, म्हणून सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.